अकोल्यातून एक मोठी बातमी समोर येत आहे, जिथे पोलिसांनी ऑपरेशन प्रहार अंतर्गत मोठी कारवाई केली आहे. अंमली पदार्थाची विक्री करणाऱ्या दोघांना अटक करण्यात आली असून त्यांच्याकडून तब्बल 2,30,000 रुपयाचा MD drugs जप्त करण्यात आला आहे. मात्र या प्रकरणातील एक मुख्य आरोपी अद्यापही फरार आहे. अधिक माहितीसाठी पाहूया सविस्तर रिपोर्ट.
अकोल्याचे पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांच्या संकल्पनेतनं सुरू झालेल्या ऑपरेशन प्रहार अंतर्गत गस्त घालत असताना खदान पोलिसांना गोपनीय माहिती मिळाली. दोन इसम अंमली पदार्थांची विक्री करत असल्याची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ सापळा रचला. पोलिसांनी संशयित आरोपींना ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली आहे. त्यानंतर त्यांची झडती घेतली असता त्यांच्याकडून अंमली पदार्थ आढळून आले. खदान पोलिसांनी या कारवाईत दोघा आरोपींकडून अंदाजे 2,30,000 रुपये किमतीचे 46 ग्रॅम 30 मिलीग्रॅम MD drugs जप्त केले आहेत. या प्रकरणी पोलिसांनी दोन आरोपींना अटक केली आहे. मात्र या प्रकरणातील मुख्य आरोपी गब्बर जमादार हा अद्यापही फरार आहे. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार गब्बर जमादार हा वंचित बहुजन आघाडीचा कार्यकर्ता आणि पोलीस मित्र असल्याचे बोलले जात आहे. विशेष म्हणजे त्याचा एक व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल झाला आहे, ज्यात तो पोलिसांवर पैशाची उधळण करताना दिसत आहे. वंचित बहुजन आघाडीने मात्र गब्बर जमादारशी पक्षाचा कोणताही संबंध नसल्याचे स्पष्ट केले आहे. पोलीस आता या फरार आरोपीचा कसून शोध घेत आहे.
काय कारवाई झाली आहे?
खदान पोलीस स्टेशन येथे मातृभूमी प्रेस येथे आपल्याला एक गोपनीय माहिती मिळाली की काही इसम त्यांच्यासोबत प्रतिबंधित ड्रग्ज MD carry करत आहेत. तर त्या माहितीच्या आधारे खदान पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक आणि त्यांची टीम तिथे पोहोचली. त्यांनी सदर इसमांची चाचपणी केली, त्यांच्यावर रेड केली आणि त्यांच्याकडून प्रतिबंधित असलेला MD drugs आपण हस्तगत केलेला आहे. तो एक कमर्शियल क्वांटिटीचा असून त्याचं एकूण वजन 46 ग्रॅम 30 मिलीग्राम एवढा आहे आणि त्याची मार्केट व्हॅल्यूनुसार दर ती 2,30,000. त्यासोबतच आरोपीकडून त्यांचे मोटरसायकल, त्यांचे मोबाईल असा इत्यादी माल जप्त करण्यात आलेला आहे. एकूण सध्या 2 आरोपी आपल्या ताब्यात आहेत, तर तिसऱ्या आरोपीचा शोध आपण घेत आहोत.
सर, आणि आणखी हे नेटवर्क पुढे.
आरोपी क्रमांक 1 आहे मोहम्मद यासीन मोहम्मद आसिफ, राहणार पंचगव्हाण, तालुका तेल्हारा. तर दुसरा आहे मुस्ताक खान हदीक खान, हा गफूरवाला प्लॉट अकोला इथला आहे. तर तिसऱ्या आरोपीचं आपण अजून तिसऱ्या आरोपीचं नाव गब्बर जमादार असं त्या आपल्या तपासातून निष्पन्न होत आहे. आपण अजून त्याला व्हेरीफाय करत आहोत.
तर हे होते अकोल्यातील अंमली पदार्थ विरोधी कारवाईचे सविस्तर वृत्त. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करीत असून फरार आरोपी गब्बर जमादारला लवकरच अटक केली जाईल अशी अपेक्षा आहे. अंमली पदार्थाचे हे जाळे पूर्णपणे उद्ध्वस्त करणे हे पोलिसांसमोर मोठे आव्हान आहे.